Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
आंबोलीच्या मुख्य धबधब्याजवळील रस्त्यावर कारच्या बॅटरीमध्ये शॉर्ट सर्किट होऊन कार जळून खाक झाली. मुंबई चेंबूर येथून सहा युवक भाड्याची कार घेऊन गोवा येथे पर्यटन करून आंबोली मार्गे पुन्हा मुंबईला परतत असताना धबधब्याजवळ गाडी आली असता गाडीमध्ये अचानक धूर येऊ लागला. प्रसंगावधान राखून गाडीचा चालक प्रफुल्ल सिंग रणजित सिंग मोहिल याने गाडी रस्त्याच्या शेजारी उभी केली. तो लागलीच त्या युवकांना टेंट साहित्य उतरून खाली उतरायला सांगितलं. तोपर्यंत गाडीने बोनेटच्या बाजूने पेट घेतला. येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांनी आपल्या जवळील पाण्याने आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु तो अपयशी ठरलाय. ही घटना आज सकाळी अकरा वाजताच्या सुमारास घडली. बारा वाजेपर्यंत संपूर्ण गाडी जळून खाक झाली. सचिन शिंदे राहणार चेंबूर यांच्या मालकीची ही कार होती.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडियाजवळ, शिवाजी रोड, मिरज.